डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरच आबा जरा सरकून बसा की नीट या गाण्यावर ललना थरकल्या सासवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अश्लील व विशिक्त हावभाव करीत त्यांच्या जयंती दिनी नर्तकी नाचल्याची घटना पाहायला मिळत आहे याबाबत रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांनी सासवड नगर परिषद व कार्यक्रमाचे आयोजक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे जय भीम मी पंकज दिवा पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष चौदा <च्चारी> एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण जगातच भारतत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली सासवड येथे देखील चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सासवड येथील आंबेडकर उद्यानात बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली पण ज्या ठिकाणी सा जयंती साजरी करण्यात आली त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अर्धाकोटी पुतळा आहे त्या पुतळ्यासमोर जे स्टेज टाकलेलं होतं त्या स्टेजच्या फ्लेक्सबोर्डवर बाबासाहेबांचा आणि शिवछत्रपतींचा फोटो होता आणि त्याच्यासमोर काही नर्तकी नाचल्या ते, आणि त्या त्यासुद्धा आष्टीर हावभाव करत गाणं गात होत्या की आबाजा सरकून बसा की नितळ आणि त्याच नर्तकी समोर बसलेल्या प्रेक्षावर्गातील महिलांच्या मांडीवर जाऊन बसून तेथे देखील आष्टीर हावभाव करत होते या घटनेचा मी प्रथमता निषेध करतो ही गोष्ट अतिशय खेदजनक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या हयातीत महिलांचं असे एक आदर्श घालून दिलेला आहे आणि त्या बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर अश्लील हावभाव करत महिला नाचतात आणि आयोजक त्याची मजा घेतात ही दैव दुर्विलासाची बाब आहे बाबासाहेबांच्या जीवनातले एक प्रसंग सांगतो पठ्ठे बापोराव बाबासाहेबांना त्यांच्या हयातीत भेटायला गेले होते आणि बाबासाहेबांना ते म्हणतात की बाबासाहेब मी तुमच्या चळवळीसाठी काही आर्थिक सहाय्य करू इच्छितो त्यावेळेस बाबासाहेब सांगतात की आमच्या बहुजन वर्गातील महिलांना स्टेजवर नाचून तुम्ही पैसे कमवता ते पैसे माझ्या चळवळीसाठी नको आहेत कारण ते पैसे माझ्या महिलांकडून तुम्ही कमवलेले हो आहेत आणि बाबासाहेब स्पष्टपणे त्या गोष्टीला नकार देतात आणि त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर असलेल्या हावभाव करणार या महिला नाचत असतील तर त्या आम्ही कदाचित सुद्धा सहन करणार नाही ना त्यामुळं मी या ठिकाणी सासवड नगर परिषदेचा आयोजकाचा निषेध करतो आणि सासवड नगर परिषद व संबंधित आयोजकांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा या आशयाचं मी पोलीस स्टेशनला निवेदन देत आहे जय भीम